सध्या एक अकोल्यातून मोठी बातमी समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने चोरीच्या गुन्ह्यात मोठी कारवाई करत तब्बल सहा लाख एकोणसत्तर हजार दोनशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्या इतर साथीदारांचा शोध मात्र सुरू आहे. पोलीस स्टेशन खदान येथे दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. गुन्ह्यातील आरोपी सय्यद फैजान सय्यद करीमुद्दीन याला ताब्यात घेण्यात आले आहे.
स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस स्टेशन खदान येथे दाखल गुन्ह्याचा यशस्वी तपास करून तब्बल सहा लाख एकोणसत्तर हजार दोनशे दोन रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक दोनशे एक्क्याण्णव सव्वीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच तीन बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने करून आरोपी सय्यद फैजान सय्यद करीमोद्दीन वय अठरा वर्ष सहा महिने यास ताब्यात घेण्यात आले. विचारपूस दरम्यान त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार शेख जुनेद उर्फ दानिश शेख हनीफ, अब्दुल राकीब अब्दुल अलीम यांच्यासोबत केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान आरोपीकडून खालील चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन सोन्याच्या बांगड्या, एक सोन्याची चैन, दोन सोन्याच्या अंगठ्या, एक चांदीची जोड चैनपट्टी, रोख रक्कम बावीस हजार दोनशे ऐंशी रुपये, एक रेडमी कंपनीचा मोबाईल, एक ॲपल कंपनीचा इयरबड्स, गुन्ह्यात वापरलेली एक बजाज मोटरसायकल असा एकूण सहा लाख एकोणसत्तर हजार दोनशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. आरोपीसह जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन खदान यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला श्री शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कामगिरी A P I Vijay Chavan, police उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक बोडखे, एस सी माजिद, वासिम महेंद्र मलिये, किशोर सोनोने, एजाज रवी खंडारे, हसन अशोक पी दिपके, श्रीकांत पातोंड यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडली.